नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव लाईव्ह स्वरूपात या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले पन्नास क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकालेले आहे पंधरा क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती औराद शहाजानी लातूर या ठिकाणी अवकालेले तीन क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाच हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती जालना येथे जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल.